मी nick shinde आणि हा ritesh kamble. तर आत्ताच आमचं नवीन गाणं रिलीज झालेलं आहे नखरेवाली, आणि भरभरून तुम्हाला आवडेल अशी जी अपेक्षा करतो. आणि काय बोलशील?
गाणं तुम्ही बघितलं असेल, आलेलंच आहे प्रशांत नाकटे ऑफिशियल युट्यूब चॅनलवर. अजून पण कोणी बघितलं नसेल तर जा लवकर बघा आणि खूप भारी झालं सॉन्ग, डान्सिंग सॉन्ग आहे.
खूप भारी झालं डान्सिकल सॉन्ग आणि केले आणि आम्ही पूर्ण फाडून टाकलंय गाणं, तर नक्की बघा आणि भरभरून प्रेम द्या.
यस,
आणि तुमच्या वेळेसचा एक्सपिरियन्स खूप भारी होता. काय गावामध्ये आम्ही शूट करत होतो आणि एक गोष्ट नक्की सांगेल की त्या गावामध्ये आम्ही शूट करत असताना त्या गावचा एक फंक्शन होता, तर म्हणून त्या गावामध्ये खूप सारे जण गोळा झालेले आणि
आधी 2 दिवस काय वाटलं नाही, पण ज्या लास्ट दिवशी होतो ना तेव्हा काय प्रोग्राम होता त्यांच्या गावात, तर हो.
लास्टच्या दिवशी जो हा, आणि बाहेरून खूप सारे लोक आलेले आणि खूप गर्दी आलेली. आणि तिथला जो सरपंच होता तो बोलला, अरे किती वेळ लागेल तुम्हाला, कारण सगळी लोक त्या फंक्शनला येतच नाही, सगळी तुमचे शूटिंग बघायला सगळे थांबले, म्हणून एवढं खूप क्राऊड होता आणि आम्हाला हँडल करणं खूप मुश्किलच झालेलं त्यांना, पूर्ण टीमला त्यांच्या.
हा,
तर म्हणून आम्ही एक टेक करायचो आणि पळत सुटायचो डायरेक्ट कारमध्ये बसायला.
आम्हाला दुसऱ्या गल्लीतून काढायचे, दुसऱ्या गल्लीत शूट असायचे, दुसऱ्या गल्लीतून काढायचे.
खूप डिफिकल्टी आली लास्टच्या सीनला, पण तो लास्टचा सीन आमचा जो नाईट सीन होता, म्हणजे ह्याचा सीन होता, तो कसा तरी आम्ही केला आणि संपवलं शूट.
यस, केला आणि संपवलं शूट बाबा.
आणि thank you so much त्या गावातल्या लोकांना की त्यांनी कोऑपरेटिव्ह केलं एवढं, आम्हाला पळत पळत कुठे कुठे घेऊन गेले, कुठल्या कुठल्या गल्लीत, काय आता समजलं नाही.
हो, नक्की नक्की. म्हणून लय खूप खूप मेहनत आहे सॉंगच्या पाठी, तर सगळ्यांनी बघा, म्हणजे तुम्हाला समजेल ती मेहनत काय.
हा
आम्ही BTS पण टाकू व्हिडिओज, तर तू ते पण बघा.
हा, फेवरेट सीन म्हणजे पूर्ण गाणंच फेवरेट आहे, पण त्यातला एक सीन सांगायचा राहिला तर तो एक शेण सारवण्याचा सीन आम्हाला माहीतच नव्हता की तो आम्ही करतोय. आम्ही गेलो तिकडे आणि डायरेक्टर जो होता रोहित दादा, त्यांनी आम्हाला सांगितलं की असं असं आहे. प्रशांत दादा आला, तो बोलतोय की हा एवढंच करायचं आहे. तर मी बोललो की अच्छा, ते मुली लोक करणार ना, म्हणजे असं शेण सारवताना रोमॅन्सच्या नजरेने त्यांना बघायचं होतं, म्हणजे त्यांनी आम्हाला बघायचं होतं. पण तिथं ट्विस्ट केला प्रशांत दादानी आणि तिकडे तो बोलला की नाही, तो सीन तुम्हाला करायचा आहे. आणि ह्याला तर वेगळंच सांगितलेलं, ह्याला बोललेलं की तुझ्या अंगावरती तर शेण फेकणार आहेत ते झालं तर <laughs> नाही जमणार हा बोलला.
मी बोललो बाबा नाही नाही जमणार मला.
पण नंतर नंतर दादा बोलला चल ठीक आहे, ते कट करूया आपण आणि जो पण काय शेणाचा सीन आहे तो करा तुम्ही. आणि मला एवढी डिफिकल्टी आलेली, कारण ते शेण असं मी फर्स्ट टाइम माझ्या लाईफमध्ये मी कधी गेलो, म्हणजे गावामध्ये ठीक आहे आपण बघतो, पण मी कधी असा शेण सारवलं नव्हतं या कधी मिक्स वगैरे केलं नव्हतं. आणि ते ताजं ताजं होतं एकदम, म्हणजे असं बघायला गेलं एकदम ताजं ताजं होतं. तर ते असं शेण सारवताना तिच्या रोमॅन्सच्या नजरेने तिला बघायचं होतं, तर ते थोडीशी डिफिकल्टी गेली.
आणि ते एकदम असं ते करा मस्त.
आणि त्याच्या वासाविसानी म्हणजे समजते तुम्हाला, समजते.
आणि त्याच्यानंतर आम्ही जेवलो मस्त
हा, त्यानंतर आम्ही म्हणजे जेवायला दिला आम्हाला.
मस्त.
झाडावरचा सीन ह्यांनी केला होता.
मी सांगेल झाडावरती तर मी खूप घाबरत होतो आधी, म्हणजे ते खूप टोकाला होतं, तर मी बोललो का मी एवढा टोकावर चढणार नाही, मी पहिल्या पायरीपर्यंत तेवढा जाईल, मी बसेल तिथे. आणि तो बोलला की नाही, उभा राहून सीन आहे तिथे. तर मी बोललो मला जमणार नाही, कारण पडेल वगैरे तर काय फुटलो बिटलो तर सॉन्ग आपलं राहील शूट करायचं. तर नंतरला रोहित दादा बोलला की हां ठीक आहे, आपण तू बसून करू. आणि माझ्यावरती सूरज जो DOP आहे गाण्याचा तो होता.
ते खूप डिफिकल्टी आलंय. हा पडला तर ठीक आहे, जर का तो कॅमेरा घेऊन पडला तर काय, म्हणजे असं झालेलं ते.
हा हा,
आणि त्याच्यावरती अजून एक जण त्याला धरायला एक जण, म्हणजे समजतंय 3 जणांची गटली खाली आली असती.
अजून एक होता, त्याला धरायला होता. हा, म्हणजे खूप मेहनत होते आणि खाली पकडायला होते, पण खालच्यांचा पण मेले असते खाली, आम्ही तिघं पण पडलो असतो तर. तर खूप मजा आली तो सीन पण करताना. आणि चिंच टाकायची होती वरतून, तर ते दिसत नव्हतं, पण म्हणून मी वरतून थोडं अजून टाकलंय.
पूर्ण गाणंच मजा आहे म्हणजे.
भारी मजा आली ते तो सीन करताना.
अशीच आम्ही दोघं ही इच्छा ठेवतो की आमच्या जेवढ्या पण दोघांच्या गाण्यांना तुम्ही भरभरून प्रेम दिलंय, खूप मिलियन्समध्ये गाणी गेलेली आहेत, तर आमचं असं मत आहे की ह्या वर्षी आमच्या दोघांचंच गाणं हे पण मिलियन्समध्ये जावं आणि भरभरून प्रेम भेटावं, कारण या वर्षातलं याचं पहिलं गाणं, माझं दुसरं नाही रे तिसरं, सॉरी हे जर दुसरं, माझं तिसरं गाणं आहे.
माझी खूप इच्छा आहे. येस.
तर असं मलाही वाटतं आणि सगळ्यांना वाटतं की आमच्या टीमला की ह्या गाण्याला पण तुम्ही भरभरून प्रेम द्यावं.
येस.